ऐंशी वय असताना आजीबाई आषाढी एकादशीच्या दिवशी डोक्यावर तुळस आहे, पंढरपुरामध्ये गेली. पांडुरंग परमात्म्याच्या रवडामध्ये आजीबाई उभे राहिले आणि उभे राहिल्यानंतर आजीबाईने त्या ठिकाणी एक झाडू मारण्याकरता वारकरी बाबा आले. वारकरी बाबा झाडू मारत होते आणि झाडू मारत असताना वारकरी बाबांनी आजीबाईला विचारलं, आजीबाई खानदेशमधून आल्या दिसत्यात? हो बाबा, खानदेशमधून आलात. म्हणे तुमच्याकडे ते उखाणा घेण्याची खूप भारी पद्धत आहे, एक उखाणा घेऊन दाखवा ना. त्या आजीबाईने ते वारकरी आजी लक्ष देऊन ऐका, त्या आजीबाईने त्या वारकरी बाबांना एक उखाणा घेऊन दाखवला. ऐका, पूर्वीचा होता, वय ऐंशी वर्ष, त्या आजीचा ऐंशी वय वर्ष होतं, त्या आजीबाईने उखाणा घेतला कसा ऐका. हे तोते जात होते, खिडकीमधून पाहत होते, खिडकीला तीन तारा अडकी टाकले, घुंगरू बारा पान खाते, तेरा तेरा घाम येतो झरा झरा तिकुणाला व्यापारी, त्यांनी दिली सुपारी, सुपारी ते वाणाला, हांडा नेते पाण्याला, पाण्यांत वड्याचं वड्यात वडे सात वडे वड्यात होता पलंग, पलंग ती गादी, गादी रोती उशी, उशी रोती बशी, बशी रोता कप, कपाला होतं घर, घराला होतं भिंत, भिंतीवर होती गडी, गडीत वाजला एक, पांडुरंगाचं नाव घेते मी ज्ञानोबा तुकोबाची लेख. किती महिलांचा पाठ झाला? जो पाठ देईन त्याला एक हजार एक रुपये बक्षीस. विचार करा, भेटा कीर्तन झाल्यावर. हा ऐका, हा केव्हाचा सांगितला? पूर्वीच्या काळातला. ऐंशी वर्ष त्या आजीबाईचं वय होतं आणि त्या आजीबाई पंढरपुरामध्ये आजीबाईने असा उखाणा घेतला. परवा परवा एक बाई उखाणा घेत होती कसा, आताचा बरं तो पूर्वीचा होता आणि आता परवा परवा एक बाई उखाणा घेत होती कसा, खोक्यात खोका, खोक्यात खोका, अजून तर माझा अर्धाच खोका, खोक्यात खोका, खोक्यात खोका, तू माझी मॅनेजर मी तुझा बोका. बरोबर आहे की नाही? हा आताचा उखाणा आहे. एक तीन वर्षापासून एक नाव फोकस मध्ये आलंय. त्या गावाला तीन वर्षापूर्वी मी कीर्तन करून आलो होतो. ऐका, खुर्चीत खुर्ची सुंदर खुर्ची, खुर्चीत खुर्ची सुंदर खुर्ची, तू माझा परशा. वा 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 वा, लगेच तुमच्या ध्यानामध्ये आलं. असो, याच्यातून विनोदाचा भाग बाजूला सोडा. मला तुम्हाला काय सांगायचं आहे की तोय मुलगी त्या मुलाचं कितीदा नाव घेतो? एकदा. ती मुलगी त्या मुलाचं लग्नामध्ये एकदा नाव घेते तरी तो मुलगा त्या मुलीला जन्मभर सांभाळण्याची जबाबदारी घेतो. आपण जर विठेवरच्या पांडुरंग परमात्म्याचं नामचिंतन केलं तर तो आपल्याला सांभाळणार नाही का? सांभाळेल ना.